सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने देवीच्या देवीची सेवा उपासना करण्याचा प्रयत्न करत असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, अखंड दिवा लावला जातो, परंतु प्रत्येकाकडेच घटस्थापना केली जाते असं नाही, प्रत्येकजण घट बसवतोच असं नाही. तर त्यामुळे बऱ्याच जणांना देवीची सेवा करण्याचा सेवा करण्याची इच्छा असते किंवा अखंड दिवा लावण्याची इच्छा असते. तर त्यामुळे तुम्ही जरी घटस्थापना करत नसाल तर फक्त अखंड दिवा कसा लावू शकतात किंवा तुमच्या कुलस्वामिनी देवीची तुम्ही पूजा कशी करू शकतात नवरात्रीमध्ये, तर याबद्दलचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. आणि नवरात्रीमध्ये उपवास कसे करावेत तर याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नवरात्रीमध्ये जरी तुम्ही घट बसवत नसाल तरीही तुम्ही अखंड दिवा नक्कीच लावू शकतात. मग अखंड दिवा कुठे लावावा, तर अखंड दिवा तुम्ही आपल्या देवघरात सुद्धा तुम्ही लावू शकतात. म्हणजे नऊ दिवस अगदी व्यवस्थित तेवत अखंड दिवा चालू राहील किंवा व्यवस्थित राहील अशा ठिकाणी तुम्ही देवघरात ठेवू शकतात, कारण आपल्या देवघरात आपल्या कुलस्वामिनीचा वास असतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या देवघरात फक्त अखंड दिवा लावू शकतात किंवा वेगळ्या म्हणजे तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची असेल तर तसंही तुम्ही करू शकतात. तर आता मी इथे पूजा मांडणी कशी करायची ते दाखवत आहे. तर सर्व सर्वप्रथम मला ज्या जागेवर पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून त्या जागेवर मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे रांगोळीने आणि त्यावर थोडे हळदी कुंकू वाहिले आणि त्यानंतर इथे पाट किंवा चौरंग मांडायचे आहे. त्यावर मी लाल वस्त्र किंवा असं वेगळ्या पूजेचं वस्त्र असेल तर ते अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कुठलीही पूजा असली तरीही आपण कलश स्थापन करायचा असतो. कलश हा आपल्या कुलदेवीचा असतो आणि जर समजा तुमच्या देवघरात क आधीच मंगल कलश तुम्ही स्थापन केलेला असेल तर तो मंगल कलश वेगळा असतो आणि नवरात्रीमध्ये पूजा मांडणी करत असताना आपण हा कुलस्व कुलदेवीचा हा कलश वेगळा आपण स्थापन करायचा आहे. तर त्यासाठी आधी मी इथे कलश तयार करून घेत आहे. तर कलश तयार करण्यासाठी मी इथे तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. तांब्याला एक कलावासुद्धा बांधून घेतलेला आहे. मधोमध कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि आजूबाजूला बोट आणि कुंकवाचे पट्टे पाच पट्टे ओढून घ्यायचे आहेत. नंतर तांब्यामध्ये आपण पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं टाकायची आहेत. त्यामध्ये सुपारी, एक रुपयाची नाणी टाकायची आहे आणि पाच आंब्याची पाने किंवा पाच विड्याची पाने तुम्ही टाकू ठेवू शकतात आणि मधोमध नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडीही वर आले पाहिजे अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे देवीचा शृंगार आहे, तर त्यामुळे कलशाला इथे मी छान सजवून घेत आहे. वस्त्र, मुखवटा, त्याचबरोबर मंगळसूत्र, तसेच इतर शृंगार असेल तर तोही तुम्ही घालून कलशाला छान असं सजवू शकतात. जर तुम्हाला नवरात्रीमध्ये उपवास करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच नवरात्रीचे उपवास करू शकतात. मग नवरात्रीमध्ये संपूर्ण नऊ दिवस उपवास केले जातात, परंतु नऊ दिवस जर शक्य नसेल तर तुम्ही उठता बसता उपवास करू शकतात. म्हणजे फक्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या माळेला उप संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा किंवा नवरात्रीच्या म्हणजे अष्टमीला किंवा नवमीला उपवास करू शकतात. म्हणजे अष्टमीला संपूर्ण दिवस उपवास केला तर दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. अशा प्रकारे उठता बसता उपवास तुम्ही करू शकतात. तर उपवासामध्ये काय खावे? उपवासामध्ये तुम्ही दूध, फळे खाऊ शकतात. त्याचबरोबर राजगिऱ्याचे पदार्थ खाऊ शकतात. मग राजगिऱ्याचे तुम्ही थालीपीठ किंवा दशमी खाऊ शकतात किंवा राजगिऱ्याचे लाडू, शिरा असे गोड पदार्थ खाऊ शकतात. आमच्याकडे भेंडीची भाजीसुद्धा खाल्ली जाते. फक्त तिखट पदार्थ करताना त्यामध्ये फक्त मिरचीचा आणि मिठाचा वापर केला जातो, तर तिखट म्हणजे लाल मिरचीचा उपयोग वापर केला जात नाही. तर अशा प्रकारे तिखट पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. तसेच उकडलेले बटाटेसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर साबुदाणा आणि भगर शक्यतो नवरात्रीच्या उपवासामध्ये खाल्ली जात नाही, परंतु जर तुम्हाला फक्त फळे वगैरे खाऊन किंवा हे पदार्थ खाऊन जर उपवास होतच नसेल तर तुम्ही साबुदाणा खाऊ शकतात किंवा तुमच्याकडे खात असतील तर नक्कीच साबुदाणा खाऊ शकतात. पण नवरात्रीच्या उपवासामध्ये भगर तर खाल्ली जात नाही, त्यामुळे भगर खाऊ नये. तर अशा पद्धतीने हे पदार्थ खाऊन उपवास करू शकतात आणि उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी सात्विक भोजन करूनच उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने नवरात्रीचे उपवास करायचे आहेत. त्यानंतर आता इथे माझ्याकडे दुर्गादेवीचा फोटो आहे, तर दुर्गादेवीचा फोटो आणि आमच्या कुलदेवीचा म्हणजे एकविरा देवीचा फोटो मी इथे पाटावर थोडे अक्षता ठेवून फोटोंची स्थापना करून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे दुर्गादेवीचा फोटो किंवा आपल्या कुलदेवीचा फोटो मूर्ती जी असेल तर ती तुम्ही पाटावर अशा प्रकारे स्थापन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो कलश तयार केलेला होता तर त्यासाठी सुद्धा तांदळाने गोलाकार रास करून कलशाची स्थापना करून घेतलेली आहे.
त्यानंतर आता इथे मी अखंड दिवा लावणार आहे. तर त्यासाठी माझ्याकडे लाल वस्त्र आहे छोटंसं, ते अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावर तांदळाने गोलाकार रास करायची आहे. तुम्ही तांदळाने इथे अष्टदल कमलसुद्धा काढू शकतात आणि त्यावर दिवा ठेवायचा आहे. तर दिवा घेताना तुम्ही मातीचा घेऊ शकतात, तांबे पितळेचा घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे पूर्वी जे वापरले जायचे दगडी दिवे तेही तुम्ही घेऊ शकतात. आणि दिवा ठेवण्याआधी एका प्लेटमध्ये दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून नऊ दिवस आपण दिवा ठेवायचा असतो, तर तेल वगैरे सांडू नये यासाठी एकाच प्लेटमध्ये दिवा ठेवायचा आहे. आणि दिवा लावत असताना दिवा हा तेलाचा किंवा तुपाचा सुद्धा लावू शकतात. तर तेल वापरताना तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरू शकतात. आणि जर तेलाचा दिवा लावायचा असेल तर तुम्ही आपल्या हाताच्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा आहे आणि जर तुपाचा लावायचा असेल तर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला तुम्ही दिवा लावू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर तर मी आता इथे सर्व देवींची पूजा करून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे आता देव दुर्गा देवीला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून घेणार आहे. तर माझ्याकडे ते नऊ रूपांसह दुर्गा देवीचा फोटो आहे, तर सर्व नऊ देवींची सुद्धा मी पूजा करून घेणार आहे. तर नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे शैलपुत्रीची पूजा केली जाते. आणि दरवर्षी नवरात्रीचे वेगवेगळे रंग असतात, तर त्या त्या दिवशी आपल्याला तो रंग परिधान करून म्हणजे देवीला सुद्धा तुम्ही वस्त्र परिधान करू शकता त्या रंगाचे आणि आपण स्वतःसुद्धा त्या रंगाचे वस्त्र परिधान करून या दिवशी नवरात्रीचा दिवस किंवा नवरात्रीची पूजा करू शकतात. नंतर आता इथे मी कुलदेवीची, दुर्गादेवीची आणि कलशाची पूजा करून घेतलेली आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै असा मंत्र, हा नवार्णव मंत्र पूजा करत असताना आपल्याला म्हणायचा आहे. तर यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात ही तीन ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि बारा ऑक्टोबर रोजी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी नवरात्रीची सांगता होणार आहे. तर नवरात्रीत कलशस्थापनेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल, म्हणजे सव्वा सहा वाजेपासून सुरू होईल, ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि घटस्थापनेसाठी किंवा नवरात्रीच्या पूजेसाठी दुसरा अभिजित मुहूर्त जो आहे तर तो सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. तर ते या शुभ मुहूर्तावर तुम्ही नवरात्रीची पूजा किंवा घटस्थापना, कलशस्थापना करू शकतात.
तर इथे मी दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घेतलेली आहे आणि दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि दिवा प्रज्वलित करत असताना आपण रोज संध्याकाळी जो श्लोक म्हणतो, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, हा मंत्र म्हणायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. नवरात्रीत अखंड दिवा लावल्याने देवी आईचा वास आपल्या घरात कायम राहतो. दिवा हे प्रकाश पसरवण्याचं काम करत असतं, म्हणजेच सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरात होत असतो. अखंड दिवा लावल्याने घरात सुख शांती प्राप्त होत असते आणि स सर्वांनाच सुख शांती आरोग्य प्राप्त होत असते. तर त्यामुळे नवरात्रीत अखंड दिवा जरूर लावावा. त्यानंतर आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे तुपापासून तुम्ही कुठलेही पदार्थ बनवू शकतात किंवा तुमच्याकडे कुठलाही गोड पदार्थ असेल किंवा फळ वगैरे असतील तर त्याचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. तर इथे मी फळांचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यम समर्पयामी. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजा मांडणी, पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी देवीची आरती म्हणायची आहे, आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पूजा विधी आहे नवरात्रीचा. जरी तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकतात आणि अखंड दिवासुद्धा लावू शकतात. तर तुम्हाला सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.